बारामतीच्या निरा डावा कालव्याचं पाणी अजूनही सुरूच आहे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी आणि चिकल गेल्यानं मोठं नुकसान झालं आहे रात्री नीरा नदीचा डावा कालवा फुटलेला होता आणि याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचं नुकसान झालेलं आहे नागरिकांच्या घरामध्ये पाणी आणि चिकल गेल्यानं साहित्याचं सा नुकसान झालेलं आहे आणि याबाबत नागरिकांशी बाश बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी पाहूया काल बारामती तालुक्यातील पिंपळी लिमटेक या ठिकाणी कालव्याला बागदाड पडलं यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या कालव्याचं पाणी जे आहे ते या पिंपळी लिमटेक येथील नागरिकांच्या घरामध्ये शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे अजूनही पाणी तशाच पद्धतीने या ठिकाणी येत असल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे हेच पाणी आता या नागरिकांच्या घरामध्ये जा गेलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचं नुकसान जे आहे ते या पाण्यामुळे झालेलं आहे खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सकाळी या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आपण जर पाहिलं तर या कॅनलचं पाणी जे आहे ते सर्व घरामध्ये गेल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे या ठिकाणी सर्व पाणी आणि अं चिखल जो आहे तो या ठिकाणी झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे संपूर्ण घरामध्ये चिखलमय झालेला आहे अजूनही अद्याप या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पाणीच पाणी या घरामध्ये सर्वत्र असल्याचं पाहायला मिळतंय सर्व वस्तू ज्या आहेत त्या या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत आणि आता आताच्या घडीला सर्व आपण जर किचन मध्ये जर पाहिलं तर किचन मध्ये देखील या ठिकाणी पाणीच पाणी या ठिकाणी आणि सगळा चिखल या ठिकाणी झालेला यामुळे सर्व संसार उपयोगी वस्तू ज्या आहेत त्या पूर्णपणे वाया गेलेल्या आहेत नुकसान भरपाई जी आहे ते या नागरिकांना देण्यात यावे अशी मागणी देखील आता नागरिकांकडून केली जात आहे नवनाथ बोरकर जय महाराष्ट्र न्यूज बारामती